गेल्या काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यात अतिवृष्टीने हाहाकार माजवलेला आहे. पिके पाण्याखाली गेली, घरे बुडाले, जनावरे मृत्युमुखी पडली. ही बाब लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातील दहिवडी आगार त्यांच्या मदतीला सरसावले आहे. आगाराचे आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांनी केलेल्या आवाहनाला सर्व कर्मचाऱ्यांनी प्रतिसाद देत सामाजिक बांधिलकी म्हणून जवळपास पंचवीस ते वीस वस्तूंचे दोनशे ते अडीचशे संसारोपयोगी साहित्यांचे किट सोलापूरच्या माढ्याला रवाना केले आहे. यावेळी कुलदीप डुबल, संग्राम गोसावी, संतोष बोराटे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आमचे नेते माननीय जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तसेच पालकमंत्री सोलापूर जिल्हा यांच्या संकल्पनेतून तसेच आमचे आगार व्यवस्थापक माननीय डुबल साहेब यांच्या सहकार्यातून तसेच सर्व एस टी राप कर्मचारी दहिवडी आगार यांच्या वतीने सोलापूर जिल्हा पूरग्रस्तांसाठी दहिवडी आगारातर्फे आम्हाला जे शक्य होईल तेवढी मदत आम्ही एक हात मदतीचा या संकल्पनेतून करत आहोत. आमची ही मदत आहे की ज्यांना पूरस्थितीमुळे ज्यांचं सगळं नाहीच झालेलं आहे, परंतु त्यांना एक एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं, दहिवडी आगाराच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्हाला जेवढं शक्य होईल, आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्यांना जेवढं शक्य होईल तेवढी आम्ही मदत आम्ही त्यांना पाठवून देत आहोत. आमचे आगार व्यवस्थापक माननीय डोबल साहेब यांच्या तसेच आमचे ज्येष्ठ D R Bhujbal D R Bhujbal so यांच्यासोबत आम्ही ही मदत सोलापूरला रवाना करत आहोत.
आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सातारा विभाग दहिवडी आगारातर्फे अ, सोलापूर राज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अतिवृष्टीनं थैमान घातलेलं आहे, त्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याचशा गावातील अ, आपल्या गावकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांना अतिशय अ, पुरामुळे शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि या संकल्पनेतून मी आगाराला आव्हान केलं, कर्मचाऱ्यांना आव्हान केलं की आपल्याला एक हात मदतीचा या संकल्पनेतून आपण पूरग्रस्तांना मदत करूया. त्या आव्हानाला अ, साजेसं असं काम माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात इथं मदत आलेली आहे आणि त्या मदतीचे पॅकेज आम्ही तयार करून आज सोलापूर जिल्ह्याला मदत म्हणून एक हात मदतीचा अशा रीतीने पाठवत आहोत. ती मदत घेऊन आम्ही सकाळी उद्या निघणार आहे आणि जे कर्मचारी आमचे त्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला मदत दिलेली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांचा मी ऋणी आहे की आपण मी केलेल्या आव्हानाला अ, साजेसं असं काम केलेलं आहे. आमचे प्रवासी आमचे दैवत आहे या संकल्पनेतून एस टी महामंडळ आज चालत आहे आणि त्या प्रवाशांना आज आमची गरज आहे. त्यामुळं आम्ही एक हात मदतीचा या संकल्पनेतून सर्वांना मदत केलेली आहे. ती मदत त्यांनी स्वीकारावी असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी संतोष बोराटे. आज आपण दहिवडी आगारामध्ये आहोत. सातारा जिल्ह्यातील दहिवडी आगार आहे. आपल्या जवळ दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक सन्मान्य कुलदीपजी डुबल आहेत, भुजबळ साहेब आहेत, पोळ साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, ही सगळी मंडळी गायकवाड आहेत. या ठिकाणी आपण उभा आहोत. महाराष्ट्रामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदीपात्र दुथडी भरून वाहत असताना नदीपात्राच्या आजूबाजूला असणारी अनेक गावं, छोटी मोठी गावं पाण्याखाली गेलेली आहेत. त्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना जगण्यासाठी जीवनावश्यक वस्तूंची गरज आज खूप त्याची त्यांना गरज भासत आहे. अशा परिस्थितीमध्ये पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या पूरग्रस्तांना आपण मानवतेच्या भूमिकेतून, माणुसकीच्या भूमिकेतून आपण मदत करणं हे गरजेचं आहे. महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज कॅबिनेट मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ आणि आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय सुनीता गोरे यांच्या आव्हानानुसार आम्ही दहिवडी आगाराच्या वतीनं आमचे आगार व्यवस्थापक असतील, आमचे चालक वाहक दहिवडी आगाराचे कार्यशाळेचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि आमचे सर्व प्रशासनाचे अधिकारी सर्वांनी मिळून या ठिकाणी या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी, त्यांना एक माणुसकीचा हात देण्यासाठी, त्यांना जगण्याची उमेद आपल्याकडून त्यांना दाखवावी यासाठी सगळ्यांनी एकजुटीने येऊन आपण पाठीमागं पाहत आहात की त्यांना जीवना जीवनावश्यक वस्तू आपण या ठिकाणी त्यांना देत आहोत.
या वस्तू देत असताना प्रत्येक कुटुंबाला आपल्यातून काहीतरी मदत मिळावी, तर त्या मदतीच्या स्वरूपात आपण प्रत्येक कुटुंबासाठी एक एक बॅग भरलेली आहे. त्याच्यामध्ये तांदूळ आहेत, कांदे आहेत, लसूण पेस्ट आहे, बिस्किट आहे, मसाले आहेत, जे जे त्यांना रोजच्या दैनंदिन गरजेसाठी जेवणासाठी आज त्यांना गरजेचं आहे ते सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि आमचे आगार व्यवस्थापक सन्माननीय डुबल साहेब यांच्या पुढाकारानं आणि भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून सर्वच अधिकारी कर्मचारी यांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम राबवलेला असून ही सगळी मदत थोड्या वेळामध्ये आपण इथं टेम्पो बघू शकता, थोड्या वेळामध्ये ही टेम्पोमध्ये सगळं भरून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना हे सगळं वाटप करून दिलं जाणार आहे. हा खरा माणुसकीचा धर्म आहे. आपण जगत असताना आज आपल्याला पूर परिस्थिती असली तरी आपण आज चांगल्या ठिकाणी आहोत, आपल्याला त्या पुराची झळ बसलेली नाही. पण ज्या भागामध्ये पुराची झळ बसलेली आहे, लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, गुरढोरं वाहून गेलेले आहेत, घरदारं वाहून गेलेले आहेत, विहिरी मोटरा वाहून गेलेल्या आहेत, शेतीचं सर्व पीक वाहून गेलेलं असताना हताश झालेल्या, उपाशी असलेल्या, त्रस्त असलेल्या आपल्याच या बंधूंना, आपल्या ह्या बहीण भावांना मदत करण्यासाठी, आपल्या लोकांना मदत करण्यासाठी दहिवडी आगारानं हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रातून पहिल्यांदा दहिवडी आगारानं हा उपक्रम हाती घेतलेला असून हा खरोखरच एक कौतुकास्पद उपक्रम आहे. आणि अशाच प्रकारे समाजातील, भारत असेल, महाराष्ट्र असेल, समाजातील प्रत्येक लोकांनी पुढे आलं पाहिजे, पूरग्रस्तांना आपण मदत केली पाहिजे, त्यांना जगण्यासाठी हात दिला पाहिजे आणि ही हाच खरा माणुसकीचा धर्म आहे. आणि खरोखर मी या दहिवडी आगार आणि त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी माणुसकीचं दर्शन या पूरग्रस्तांच्या मदतीला येऊ धावून केलेलं आहे. खरोखरच हाच खरा माणुसकीचा धर्म आणि हाच हीच खरी ईश्वराची सेवा आहे.
चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून आपला मराठवाडा म्हणजेच धाराशिव, नगर, सोलापूर तसेच बीड या तीन जिल्ह्यांना जिथं आतापर्यंत दुष्काळाचं छाया होती, जिथं पाण्यासाठी लोक टाहो फोडत होती, अशा ठिकाणी अचानक निसर्ग कोपला आणि या निसर्गाच्या पुढं सर्व हतबल होऊन अनेक गावाची गावं पाण्यामध्ये आज आपण पाहतोय. या अतिवृष्टीमध्ये अनेक जनावरं वाहून गेली, अनेकांना बेघर झाली, अनेकांना खायला अन्न नाही, घरातील जीवनावश्यक वस्तू सुद्धा राहिल्या नाही, त्या अख्खी घराची घरं पाण्यामध्ये बुडली. अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या देशामध्ये लोकांकडून या आपत्तीग्रस्तांना अतिवृष्टीमुळे जी मदत देता येईल त्या मदतीचा हात समोर येत आहे. आणि आपण पाहतोच की आपली ही लालपरी, आपलं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे नेहमी लोकांच्या सेवेत, लोकांच्या सेवेसाठी हे महामंडळ स्थापन झालेलं आहे. आणि लोकांची सेवा जिथं लोकांना आवश्यक असते तिथं लोकांना जीव सेवा पुरवतो, प्रवासाची सेवा पुरवत असतं महामंडळ. पण एवढंच नव्हे तर अनेक सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा आपल्या महामंडळातील अनेक आगार हे महामंडळ हिरारीनं पुढे येतं. अशीच आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचे तशी परिस्थिती गरीबच, पण जर पाहायचं झालं तर ज्यावेळेस मदतीची वेळ येते तर अगदी महामंडळातील प्रत्येक कर्मचाऱ्याला मदत असू द्या, अनेक भागामध्ये कोणाला गरिबांना मदत करायची असू द्या, तसेच विद्यार्थ्यांना मदत करायची असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये हा महामंडळातील कर्मचारी पुढे येत असतो. आणि याच अतिवृष्टी प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना एक मदतीचा हात मदतीचा हात म्हणून आपल्या आमच्या या दहिवडी आगारामध्ये आपल्या आमच्या आगाराचे आगार व्यवस्थापक श्री डुबल साहेब यांच्या संकल्पनेतून एक विचार पुढे आला की काय नाही, आपल्याला जी आवश्यक पडेल, आपल्या घरामध्ये जे काही साहित्य असेल ते साहित्य जे जीवनावश्यक साहित्य आहे, जिथं आज घर उपलब्ध नाहीये, आता गावचे गाव पाण्यामध्ये गेलेलं आहे, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाकडून मदतीची गरज आहे आणि ही मदत मिळावी म्हणून डुबल साहेबांनी संकल्पना पुढे आणली आणि सहज मदतीसाठी आम्ही आगाराच्या वतीनं प्रत्येकाला आवाहन केलं. आणि अगदी पाहायचं झालं तर प्रत सुरुवातीला मदत माग ही करत असताना, जमा करत असताना, त्यांना साहित्य जीवनावश्यक साहित्य जमा करत असताना कोणाला सुद्धा वाटत नव्हतं की एवढं साहित्य उपलब्ध होईल. आज जर पाहायचं झालं तर या किट तयार केलेलं आहे. या किटमध्ये अगदी जीवनावश्यक वस्तू ज्याची आज ज्या गोष्टीसाठी त्या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये लोक तरपडत आहेत, टाहो फोडत आहेत, सरकारला मदत मागत आहेत, असं एक जीवनावश्यक गोष्टीचं किट तयार केलेलं आहे. या किटमध्ये तांदूळ, तसंच जीवनावश्यक पीठ आहे, तसंच तिखट, हळद, तेल, तसंच अगदी स्त्रियांसाठी दोन साड्या, टॉवेल, लहान मुलांसाठी कपडे सुद्धा जेवढं, तसंच कांदा, लसूण, अगदी जीवनावश्यक नियमित लागणारी माचीस बॉक्स, मच्छर अगरबत्ती, अगदी साबण आहे, कपड्याचा साबण आहे, मीठ आहे, प्रत्येक म्हणजे नियमित जी आवश्यक घरामध्ये आहे त्या प्रत्येक गोष्टीचे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या दहिवडी आगाराच्या वतीनं, तसेच या मदतीसाठी अगदी इतर आगारांनी सुद्धा मदत केली. या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन दहिवडी आगाराच्या वतीनं या आपत्तीग्रस्तांसाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या आगारातून आज ही मदत त्यांना करण्यात येत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.